नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy form Solapur. आज आमच्या गोट्यावरती निलंग्या तालुक्यावरून आले तर कस्टमर, त्यांच्याशी ओळख करून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण कुठून आलात सर?
आम्ही आले कर्नाटकमधून.
हां.
हलशीतुगा आमचं बॉर्डर एरियावर गाव आहे.
हां.
महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागातले आम्ही.
म्हणजे निलंगा उदगीरचं जवळ येते का?
राईट, जवळ, त्याच्या जवळपास.
अच्छा सर, किती म्हशी घेतल्यात तुम्ही आता?
कर्नाटक बॉर्डर. आम्ही घेतले तर आज 5.
5 म्हशी घेतल्या सरांनी. त्यांचे दोन दोन टाइम दूध बघितलेत का?
हा, दोन्ही टाइम दूध बघितलं.
सर गाडी काल सकाळी आली होती, त्याच्यातनं 5 म्हशी घेतल्यात 2 टाइम दूध बघून. प्रत्येक म्हशीचं रेट आणि दूध काय काय आहे सर?
तर तसं बघायला गेलं तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही दिले ना म्हैस.
हां.
तर हे जे म्हैस आहे ते हे दिले तुम्ही 1.5 लाख रुपयाला.
हां.
आणि हे दिले 1.40 लाख.
हां.
हा.
हो.
हे दिली 1.20 लाख.
हां.
आणि हे दिले 1.5 लाख रुपयाला.
हां.
आणि शेवटचे आहे ते थोडंसं हे असल्यामुळे, बारीक असल्यामुळं 1,10,000 दिले.
त्याचं दूध किती आहे सर?
तिचा आहे 12 लिटर दोन्ही टाइमचं.
ह्याचं? हां.
हिचा आहे 14-15.
हां, हिचं?
हिचा आहे, हा, हिचा पण 14-15 आहे.
आणि ह्या रेडीचं?
याचा आहे 16.
अच्छा, आणि ह्याचं?
हा, ह्याचा पण 15-16 आहे.
म्हणजे तुम्ही सगळ्याचं दूध बघून घेतले सरांनी. आणि
सरासरी बघायला गेलं तर 15-16 लिटर दूध दोन्ही टायमाचं.
अच्छा, प्युअर हरियाणा ब्रीड म्हशी आहेत, सरांना निवडून घेतलेल्या आहेत. सर नवीन गोटा ओपनिंग केलेला आहे, त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. सर, आमचं व्यवहार इथलं कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान वाटला सर. याच्यापूर्वी तुमच्याबद्दल काय माहिती नव्हती आम्हाला.
हां हां.
आम्ही सहज इकडून निघाले की बाबा एक आपल्या इकडच्या भागामध्ये, तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये 4-2 गोटे आहेत नामांकित चांगले, तेवढे पाहावं, पाहिल्याच्या नंतर मग आपण काय ते जाऊन तिकडे हरियाणाला व्यवहार करावा, मग तिकडनं आणावं अशी इच्छा होती आमची.
हां हां. हां हां. हां हां. अच्छा.
जेव्हा काही पाहून इथं तुमच्याकडे आला, आल्याच्या नंतर आम्ही फक्त बघण्यासाठी आलतो, घ्यायसाठी म्हण नाही.
हां. अच्छा. होय.
तर जेव्हा तुमच्यासोबत काय व्यवहार झाला किंवा तुमच्यासोबत बोलणं झालं, जे तुमचं काय हे आहे त्याला पाहून आम्ही 5 म्हशी खरेदी करून घेऊन चाललो.
अच्छा सर, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून म्हशी घेतलेला आहे. सुरुवात चांगली राहो आम्ही तुम्हाला हेच म्हणजे आमच्याकडून प्रयत्न करेन. आणि सराला एक भैया पण आम्ही पुरवलेला आहे,
हा, भैयाची व्यवस्था.
बिहारी पुरवले आहे.
समजा कोणी जर नवीन असलं या बिझनेसमध्ये, डेअरी फार्ममध्ये, तर टेन्शन घ्यायची गरज नाही.
हां. हां.
यांच्याकडनं म्हशी घ्या किंवा न घ्या, किंवा अजून तुम्ही पहिले घेतलेले असल्यानंतर तुम्ही घ्यायला आले अजून, हा, तुम्हाला भैयाची व्यवस्था किंवा चारा पाण्याची, समजा औषधाची, जे बी तुम्हाला काय वाटतंय ते असं निःसंकोचपणे आणि माहिती पण देतात ते.
हां. अच्छा, म्हणजे आमचा व्यवहार वगैरे तुम्हाला पटला?
एकदम क्लिअर आहे. म्हणजे एखादी भैया नसला तर तुम्हाला दुसरा अजून पाठवून देतील ते ऍडजस्टमेंट करून प्रेमाच्या नात्यानं.
अच्छा. हां सर, तुम्ही एवढा विश्वास आमच्यावर ठेवल्यामुळं आणि आज तुम्ही 5 म्हशी घेतल्यामुळे तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीस खूप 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 शुभेच्छा.
हा.
आणि परत बाकीच्या ज्या शेतकरी येणार आहेत त्यांना तुम्ही इथं येऊन घेण्यासाठी काय हरकत नाही आहे.
हा.
ठीक आहे सर, तुम्ही आल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार. नमस्कार.